मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या डेली रुटीनमध्ये. तर चला सुरू करू माझ्या डेली रुटीन. बोलली सकाळी की फुलं घेऊन ये, तर मी गेलो फुलं आणायला. तर आमच्या कॉलनीसमोरच मोठं फुलांचं दुकान होतं, तर मी तिथून फुलं आणली. तर आता मी घरी आलो आणि थोडं आईला फुलं आणून दिली. मग मी अभ्यासाला बसलो नंतर, कारण की माझा अभ्यास पेंडिंग होता. मी एक आठवडा स्कूललाच गेलो नव्हतो, कारण की माझी तब्येतीचं माझी तब्येत बरी नव्हती म्हणून स्कूलला नव्हतं गेलं. मी माझ्या फ्रेंडला कॉल करून नोट्स घेतले आणि अभ्यासाला बसलो. पुन्हा नंतर आई आई म्हणाली की जेवायला बस. मग मी जेवायला बसलो. तर मग आज जेवणामध्ये हे होतं, आज चपाती, दही आणि भाजी होती. नंतर मग शिवची मस्ती चा शिवला कार्टून लावून दिलं. मग मला क्लासला बी जायचं होतं, पण तो काय मला जाऊन देत नव्हता. तर तो सारखं माझ्या मागं लागायचा की मला बी बाहेर यायचं, बाहेर यायचं. मग तो असा त्याला कार्टून लावून, शिवला कार्टून लावून दिलं. मग तो म्हणत होता की तू माझ्याजवळच बस की. मग मी तर बॅग ते भरली, पुन्हा बाहेर गेलो. मग तर तो जास्तच मागं लागला माझ्या माग माझ्या मागं. तर मग मी त्याला बाहेर दोन मिनटं घेऊन बसलो. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा ब्लॉग? तुम्हाला आवडेल का बघायला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.